घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक, एकोणीस पूर्णांक एक्क्याऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त. गुन्हे शाखा घटक चार उल्हासनगर यांनी घरफोडी प्रकरणातील सराईत आरोपी रोशन बाळा जाधव वय चौतीस यास अटक करून त्याच्याकडून एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे साठ किमतीचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये सोन्या चांदीचे दागिने, दोन लॅपटॉप, दोन मोबाईल फोन, तीन पूर्णांक अठ्ठावीस लाख रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. सदर आरोपीस बदलापूर पश्चिम येथील गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये अटक करण्यात आली आहे. त्याच्याविरुद्ध बदलापूर व शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून एकूण आठ घरफोडी गुन्ह्यांचा तपास उघड झाला आहे. ही कारवाई माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंजाबराव उगले व उपपोलीस आयुक्त अमरसिंह जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी व त्यांच्या पथकाने केली.
बदलापूर पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक चारचे पोलीस निरीक्षक श्री कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गोसावी आणि त्यांच्या टीमने सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास केला. त्याच्यामध्ये रोशन जाधव राहणार डोंबिवली कल्याण यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून आपण एकूण आठ गुन्ह्याची उकल केली. आज चोरीचे घरफोडीचे गुन्हे उघडकीस त्याच्याकडून आणलेले आहेत. त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, मोबाईल, लॅपटॉप आणि रोख रक्कम असा एकूण एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याला तीन जुलै रोजी अटक करण्यात आली होती. त्याचा आज रोजीपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. पुन्हा त्याच्यामध्ये आज आम्ही सदर आरोपीला मान्य न्यायालयामध्ये पेश करून अधिकचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अजून काही गुन्हे उघडकीस येतात का त्या अनुषंगाने आम्ही तपास करणार आहोत. या आरोपीवर पूर्वी विविध ठिकाणी असे एकूण सहा चोरी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या आरोपीची मोडस मोडस ऑपरेंडी ही दिवसा घरफोडी करण्याची आहे. साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वर, म्हणजे बिल्डिंगमध्ये चौथ्या आणि पाचव्या मजल्याच्या वर तो दिवसा घरफोडी करतो. कटावणी आणि इतर साहित्याने तो घराचा दरवाजा कडी कोंडा कुलूप उचकटून प्रवेश करून आतमध्ये चोरी करण्याचा त्याची मोडस ऑपरेंडी आहे.
सर, ते अगोदर रेकी करतो का?
साहेब, काय बॅकग्राऊंड काय मग आरोपीचा?
रेकी रेकी करायचं अगोदर?
आर आरोपी हा आरोपीचं वय हे चौतीस वर्ष आहे. तो राहणारा डोंबिवलीचा आहे. यापूर्वी देखील त्यानं चोरी आणि घरफोडीचे असे गुन्हे केलेले आहेत. त्याच्यावर एकूण सहा गुन्हे दाखल आहेत आणि तो यापूर्वी देखील जेलमध्ये किंवा न्यायालय कोठडीमध्ये होता.
सर, बंद घरांची तो रेकी करायचा काय?
तो पूर्वी रेकी करायचा आणि दिवसा साधारण चौथ्या पाचव्या मजल्याच्या वरतीच त्यानं आतापर्यंत सर्व घरफोड्या केलेल्या आहेत.
साहेब, याच्यावर अजून कोण असतं असं असू शकतं ना?
याच्यामध्ये अजून कोणी सा त्याचा साथीदार आहे का किंवा ह्यानं जो मुद्देमाल चोरलेला होता किंवा जो मुद्देमाल जप्त केलेला आहे तपासामध्ये तो त्यानं कुठल्या सोन्याच्या दुकानामध्ये किंवा सोनाराला विकला आहे का किंवा त्याचा अजून कोण साथीदार आहे का, त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचे घटक चारचे अधिकारी आणि टीम त्याचा तपास करत आहे.
S N D Hindi भी ना, S N D Hindi देखो. सर, त्याचं शिक्षण काय झालं आणि?
सध्या त्याचा तपास सुरू आहे. तो गुन्हेगार प्रवृत्तीचाच आहे.
Sir, Hindi.
Sir, Hindi short sir.